भाऊंनी पहिल्यांदा शिकवला कुठून छान व्हिडिओ निघतो.
पुढं चमकलं.
हा.
नेहमी विरुद्ध दिशेला शूटिंग काढायचं नाही, असं घ्यायचं, बघणाऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
हो, क्लिअर दिसलं पाहिजे हा.
हा, काय म्हणते प्रेक्षक? प्रेक्षक काय म्हणती, बरं चाललंय ना?
हो हो, बरंच.
अस्मिता आली बाबा भेटायला मला मित्रांनो.
आणि कोण कोण घेऊन आली?
आपली ती आपली ध्यानात ठेवा, किती कोणासाठी करा, काय हो उपयोग नाही.
आपली ती आपली.
आपली ती आपलीच. बघा, अस्मिताचे आई वडील सुद्धा आले. असे आपली माणसं हक्काने बरीच जण आली भेटायला. मी काही कोणी दावलं नाही, आता उगा तुझ्याकडे चॅनलचा सहारा आहे म्हणून तिला दावलं.
म्हणून तिला दावलं.
नाही ते आम्हाला बी नव्हतं माहिती, तीच म्हणली भाऊंचा असं असं आहे म्हणून चल मग जाऊ.
हा बघा लगेच आली. आणि तसं काही नाही का, माझं नीट झालंय सगळं. माझा हात खाली बी घेऊ शकतो, पण खाली ठेवला ना, खाली घेतला की सुचतोय.
सुजलाय की हो थोडा.
आता सुजला अर्धा तासाने.
हम्म.
काय झालं, तिकडे गेलो ना की सुचतो बाबा.
हम्म.
तसं काही नाही बाबा, एकदम ओके झालाय गडी.
एक नंबर हा.
कसे कपडे दिसतात
छान, एकच नंबर. नवीन पोशाख रोज भाऊनला.
आता काय नाही बाबा, तार आहेत फक्त, हे काढायचं नीट झालंय.
थोडंच आहे की प्लास्टर बी आता.
तसं काय नाही, कोणी येऊ नका भेटाय भेटाय, काय झालं नाही. झालं नीट झालं तर 1.5 महिना झाला याला. होय, अस्मिता तिसऱ्यांदा आली मला भेटायला.
हम्म.
ती येणार.
आली का नाही तिथं आलती दोनदा.
आली तिथं दोनदा आली ती, हिथं बी एकदा आली आणि आता पण एकदा आली. त्यावेळेस पण व्हिडिओ काढला, पण त्यावेळेस भाऊ नव्हतं. असं कुणी आलं की मग संध्याकाळची वेळ असल्यावर भरपूर कस्टमर असतं ना, मग तिकडं गुतल्यावर गुतलं.
हा, आज बंद असतं हॉटेल, पण ठेवलंय आज चालू, म्हणलं चला आता पोरं म्हणली काय तेवढीच 5-50 जातील भेटायला, कारण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि ही बायांचा विषय आहे.
जी कोणी खातय ती. हम्म. हा, महिलांचा असतो हो.
त्याच्यामुळं महिला गडी बाहेर निघतो सकाळी सांगते आजच्या दिवस खाऊ नका हो, रोज खा, पण आजच्या दिवस तरी उपास आहे.
<laughs>
हो नमस्ते, काय म्हणता?
चला.
कधी होते बरं?
आले जाईल आता थोडं.
चला तर हाय तिकडं भाऊनला आलं कोणतरी भेटायला.
नाही झालंय की आता.
इकडं परत ज्ञानेश्वरला आमच्या किती छान स्वेटर आणलाय, एकच नंबर. मम्मी घातला का मम्मीनी?
अय, रेशमाची कसलं आणलंय दाव की.
हा तीच बघायचं या.
तिचा तर डेंजर आहे.
ही का
हा तिचा.
तसला ह्याचा आहे अमेरिकन, फुल आहे फुल, छान आहे मस्त पैकी. <laughs> छान आहे. तर ही गेलते जरा शॉपिंगला, मग घेऊन आले. आम्ही थांबलो होतो थोडा वेळ, नंतर ना <laughs> चाललं बोलायसाठी चाललं, असू द्या. तर का
तुम्ही पप्पा, तुम्ही काय त्यांच्या भागात लागले का?
मग व्हिडिओ दाखवाय नको का? सगळी म्हणते सगळे आहेत आणि दीपक भाऊ कुठे आहेत? पण सगळ्यांना माहिती का दीपक भाऊ पहाटे 5 वाजल्यापासून जागा असते तर, <laughs> म्हणून मग त्यांना दावायचं असतं. तर आहेत. आणि इतकं छान स्वेटर आणल्यात ना ह्यांनी, एक नंबर आणल्यात. आपण का जायचं पुणे फॅशनला? होय ऋतुज ताई, आपण राहिलूया.
आपण जाऊ की.
<laughs>
तुम्ही
पुणे फॅशनला आम्ही जायचं राहिलंय तिथनं.
किती
ड्रेस आहेत सगळं, म्हणजे जे पाहिजे ते आहे तिथं.
सगळं छान आहे या मस्तपैकी. तर जायचंय आणि थंडी पार.
फॅन्सी ड्रेसेस लय भारी, क्रॉप टॉप, बॅगी जीन्स लय भारी.
इकडं क्रॉप टॉपच निघल.
क्रॉप
क्रॉप टॉप, क्रॉप टॉप पेक्षा फुल टॉप छान दिसतो.
मला घ्यायचा होता पण मला क्रॉप टॉप घ्यायचा होता, मम्मी काही तसलं घेते उघडत नाही.
<laughs>
म्हणलं अगं.
ती म्हणजे गरमीच्या दिवसात पण ऊन लागणार आणि थंडीच्या दिवसात पण थंडी वाजणार, त्याचा उपयोगच नाही ना काय. तसं फुल घातल्यावर गरमीच्या दिवसात.
नाही, फुल घ्यायचा, फुल बाहेर घ्यायचा फक्त इथपर्यंत ओव्हर साईज क्रॉप क्रॉप टॉप पण होणार आणि फुल पण होणार.
<coughs> हा, चला आलतो आम्ही, माझी मम्मी ती आलती, गाठ भेट घेतली मस्तपैकी, परत जेवण केली छान. आणि आमची शुभ्रा तर बघा किती मळली या. शुभ्रा, ही काय केलं या?
सगळं सुपर.
सगळं तिनं सूप सांडलंय. हय, तू जेवली का ग?
लावा चेहऱ्याला पावडर.
काय खाल्लं ग तू? हा.
ते चमकते त्यामुळे.
हम्म हम्म
आता काढ हात.
हा, आता काढा.
हम्म.
गाडीतली हे घेऊन ये.
हा, बोल की, काय खाल्लं तू?
ए,
इकडं नाही येत हा.
ए, पाठीमागच्या डिकीत.
तुमच्यासोबत बोलायचं त्यांना.
काय म्हणता?
बोलायचं होतं, तुम्ही गेला उठूनच.
अहो नाही, ती पाठीमाग थोडं काम होतं.
हा हा हा, म्हणून गेलत.
काय म्हणता, आला तर जेवण झालं का जेवण?
हा, एक नंबर.
कसं काय? मस्त आहे का?
मस्त पैकी दीपक भाऊंनी बनवलं होतं.
बाय, सेंट मारायचं का तुला?
होय, आता शिकल्यात ती पण बनवायला.
ओय, सेंट मारायचं का?
थोडं थोडं.
बघून बघून कसं हाताखाली रोज केल्याला ती बरोबर. आता प्रमाण तर कळलं या. अर्जंट फोडणी द्यायची असली तर चालेल. <laughs> तर हाय तर बसल्या. सेंट शुभ्रा, सेंट लका इथं सगळं आहे. सेंट, पावडरचा डबा, कंगवा, सगळं गन पावडरचं सामान आहे या. हो. <laughs> काय होतं, ह्यांना घरी मेकअप करायला टाइम नसतो, मग हिथं आल्यावर करायचा, गिरायक नसले असं काम आहे या. <laughs>
अहो दीपक काकाचं स्किन केअर.
नाही, बरोबर आहे त्यांचं. सकाळी उठायचं, सगळं काम आवरायचं, पटकन इकडे यायचं. ह्या तरी नंतर आवरून यायचं, पण ही पहाट 5लाच येते. तर मग पहाट 5ला कसं आवरायचं असं नाही का? मग आपलं नंतर फ्रेश झालं, कधी आळस वगैरे आला, तोंड हातपाय धुतलं, छान असं बरं वाटतं ना, फ्रेश फ्रेश. म्हणून मग असतं सगळं सोबतच. तर असू द्या. आता इरबळ सकाळी लवकर आलेले, 8-9ला आलेली, डायरेक्ट हे 11 वाजता घरी जातात म्हणले अख्खा दिवस इथंच जातो ना. 4
नाही, घरी जाया 12:30 1 वाजता.
12:30 1 वाजता घरी जायला बघा. मग त्याच्यामुळे उशीर झाल्यामुळे आपलं हिथंच. ती बडीशेप आहे, बडीशेप, खडी साखर. हा, चला तर आहेत रेशमा ताईचं चाललंय तिकडं कुणाला तर फोनवर बोलाय.
लगेच जाऊ पाहिजे तू.
म्हणलं जायचंय आता, आम्हाला पण उशीर झालाय, म्हणून मग व्हिडिओ काढावा छान असा. बाय बाय कर शुभ्रा. शुभ्रा, bye bye. तर झालं ह्यांचं फोनवर बोलायचं झालं का?
ओय आतेबाई.
आत्याबाई, आत्याबाई फोनवर बोलत होत्या.
हा,
फोनवर फ्री तवर बोलून घेतला. <laughs> कस्टमर चालू झालं की राहिलं म्हणून चालली ह्यांचीच तयारी. बॉटल ही सगळं गार करायला ठेवायची. तर असू द्या, जातो आता आम्ही पण, लय उशीर झाला.